नमस्कार. Jijamata junior college of education यांनी आयोजित केलेल्या शिक्षण जत्रा 2024च्या सांस्कृतिक दालनात आपले स्वागत आहे. या दालनात आपल्याला सातारा जिल्ह्यातील विविध तालुके येथील सणसमारंभ, चाली रीती, रूढी, परंपरा, यात्रा, जत्रा यांचे दर्शन घडणार आहे. पहिला तालुका आहे फलटण. फलटण तालुक्यातील कांबळेश्वर या ठिकाणची भिवाई देवीची यात्रा आम्ही येथे दाखवलेली आहे. भिवाई देवी ही नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. त्याचबरोबर फलटणमधील रामयात्रा व रामरथ आम्ही येथे दाखवलेला आहे. फलटण तालुक्यातील राजळे गाव यांनी एक गाव एक गणपती ही इंग्रजांच्या काळापासून जपलेली परंपरा आम्ही येथे दाखवलेली आहे. पुढील तालुका आहे मान. मान तालुक्यातील बोतेगाव हे माळकरी व वारकऱ्यांचे गाव म्हणून ओळखले जाते. हे गाव आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजकालच्या युगात लोप पावत जाणारी पंगतची संस्कृती पांगारे गावने उमरा पद्धती म्हणून जोपासली आहे. ही देखील आम्ही येथे दाखवलेली आहे. त्याचबरोबर शिंगणापूर येथील तेल्याभूताची कावड व त्या कावडीची छोटी प्रतिकृती आम्ही येथे दाखवलेली आहे. शिंगणापूर येथे गोटा उचलण्याची पद्धत देखील आहे. हा गोटा देखील आम्ही येथे दाखवलेला आहे. पुढील तालुका आहे खटाव. खटावमधील पुसेगावची यात्रा सर्वांच्या परिचयाची आहे, पण या यात्रेतील बैलगाडा शर्यत व कुस्तीचे मैदान आम्ही येथे दाखवलेले आहे. त्याचबरोबर सातेवाडीची जानुबाईची यात्रा आम्ही दाखवलेली आहे. जानुबाईच्या भेटीला दरवर्षी विविध तालुक्यांमधून व वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून विविध यात्रांच्या निमित्त पालख्या भेटीस येतात, त्या देखील आम्ही येथे दाखवलेल्या आहेत. पुढील तालुका आहे कराड. कराडचा झणझणीत अख्खा मसूर व कृष्णाकाठची वांगी जेवढी प्रसिद्ध आहेत, तेवढं क्षेत्रपाली येथील खंडोबाची यात्रा देखील प्रसिद्ध आहे. ही यात्रा आम्ही दाखवलेली आहे. सुपनेगावची मृतयात्रा देखील आम्ही येथे दाखवलेली आहे. पुढील तालुका आहे पाटण. पाटणच्या कित्येक ठिकाणी जत्रेत काट्यांवरून नाचण्याची प्रथा आहे. ही प्रथा आम्ही येथे दाखवलेली आहे. त्याचबरोबर पाटणमध्ये होळी देखील मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. ही देखील आम्ही इथे दाखवलेली आहे.
मारुळ या ठिकाणी पाटणमध्ये नंदादीप उत्सव साजरा केला जातो. तो उत्सव देखील आम्ही येथे दाखवलेला आहे. त्याचबरोबर ढोरोशी गावने जोपासलेली विधवा प्रथाबंदीची प्रथाही येथे आम्ही दाखवलेली आहे. पुढील तालुका आहे जावली. जावलीमधील करहर हे प्रतिपंढरपूर म्हणून ओळखले जाते. हे आम्ही आज येथे दाखवलेले आहे. त्याचबरोबर आलेवाडी हे भाताचे गाव म्हणून नावारूपाला आलेले आहे. हे आलेवाडी गाव देखील आम्ही येथे दाखवलेले आहे. त्याचबरोबर मेरुलिंगची यात्रा व पालखी आम्ही जावली तालुक्यात दाखवलेली आहे. पुढील तालुका आहे महाबळेश्वर. महाबळेश्वर हे पर्यटनाचे व भौगोलिक महत्त्व असलेले ठिकाण आहे. पण पाचगणी येथील दरवर्षी भरवला जाणारा काईट फेस्टिवल आम्ही येथे दाखवलेला आहे. पुढील तालुका आहे वाई. वाईमधील बावधनचं बगाडं खूप प्रसिद्ध आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहाने ही बगाडाची यात्रा येथे साजरी केली जाते. ते आम्ही येथे दाखवलेलं आहे. ओझर्डे गावची सोंगं जी यात्रेनिमित्त दरवर्षी भरतात ती सोंगंसुद्धा आम्ही येथे दाखवलेली आहेत. मेनवलीचा घाट हा बॉलिवूडचा घाट म्हणून प्रसिद्ध आहे. विविध चित्रपटांचे चित्रीकरण या घाटावर झालेले आहे. हा घाट देखील आम्ही येथे दाखवलेला आहे. पुढील तालुका आहे खंडाळा. खंडाळ्यातील बोरीचा बार हा खूप प्रसिद्ध आहे. सुखेड व बोरी गावात आज देखील बोरीचा बार खेळला जातो. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी सुखेड व बोरी गावात हा बोरीचा बार दरवर्षी खेळला जातो. भादवडे गावची गजी लेझिम दसऱ्यानिमित्त दरवर्षी खेळली जाते व ही लेझिम आम्ही येथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 200 वर्षापासून अखंडपणे दर आठवड्याला भरणारा लोणंदचा शेळी बाजारही आम्ही येथे दाखवलेला आहे व खेडगावच्या बैलांच्या झुंजींचे दर्शनही येथे आपल्याला घडते. पुढील तालुका आहे कोरेगाव. कोरेगावातील चवणेश्वरचे शंकर मंदिर येथे दाखवलेले आहे. त्याचबरोबर नवसाला पावणारी मुधाई देवी देखील देऊरची आम्ही येथे दाखवलेली आहे. कोरेगावचा नांदवळकर तमाशा हा प्रसिद्ध आहे. हा नांदवळकर तमाशा देखील येथे दिसतो. लासुर्णे गावचा भद्रकलश सोहळा आम्ही येथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढचा तालुका आहे सातारा.
साताऱ्यातील कंदीपेढ्यांचा गोडवा सात समुद्रापार पोचलेला आहे. हा कंदीपेढा आम्ही येथे दाखवलेला आहेच, पण त्याचबरोबर आंबवडे बुद्रुक हे किल्ल्यांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. दरवर्षी येथे विविध किल्ल्यांच्या प्रत्येक घरात प्रतिकृती उभारल्या जातात, हे देखील आम्ही येथे दाखवलेले आहे. त्याचबरोबर धोंडेवाडी हे शाकाहारी गाव म्हणून ओळखले जाते. शाकाहाराची परंपरा इथे कित्येक पिढ्यांपासून.